ती सगळ्यांना सांभाळून घेत असते, पण तिला जास्त सांभाळून घेतलं जात नाही.
सांभाळून घेतलं जात नाही ही मनाची एक कल्पना आहे. Majority of the times family supportive असते. सपोर्टिव्ह म्हणजे काय?
पेरेंट्सनी योग्य वयातच लग्न लावून देण्याची गडबड केली पाहिजे का? काय वाटतं?
लग्न मुलगी पूर्णरित्या तयार नसेल तर लग्नाचा निर्णय घेणं योग्य नाही. मुलगा मुलगी कॉम्पॅटेबल आहेत की नाही, आपल्या फॅमिलीज कितपत कॉम्पॅटेबल आहेत हे बघणं गरजेचं आहे.
हो.
पूर्वीच्या काळात आई वडील काय ठरवतील त्याप्रमाणे लग्न व्हायची, पण आता हाऊसवाईफ्स आणि वर्किंग वुमेन ह्यांच्यामधले थोडे प्रॉब्लेम्स वेगवेगळे येतात.
हं. हो.
म्हणजे आता housewife continuous round the clock आई सगळ्यांसाठी काम करत असते, मग एखादा दिवसच फक्त मदर्स डे का?
हो. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एखाद्या मानसोपचार तज्ञाची हेल्प घेऊ शकतो का?
मी जर मानसिकरित्या सक्षम आहे तरच मी माझ्या घरातल्या इतर लोकांची काळजी घेऊ शकते.
अशी एखादी कोणती केस तुम्ही सॉल्व्ह केली आहे का? किंवा असा एखादा काही किस्सा, प्रसंग काही आठवतोय का, की खूपच क्रिटिकल होतं आणि तिला एवढ्या सगळ्या टेन्शनमधून थोडीशी तुम्ही हेल्प केली आणि ती छान तिचं आयुष्य छान जगायला लागली, तिच्या फॅमिलीनी खूप छान हेल्प केली, असं काही घडलंय?
आता वीस बावीस वर्षाची प्रॅक्टिस म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात, बरेचसे लोक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि बऱ्याचशा लोकांना आपण मदतही करतो.
हां. हं.
मी इथं अशी म्हणजे आता विषय निघाला म्हणून हाऊसवाईफ्स आणि वर्किंग वुमेन ह्यांच्यामधले थोडे प्रॉब्लेम्स वेगवेगळे येतात.
हं. हो.
म्हणजे आता हाऊसवाईफ जेव्हा केव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी कन्सल्ट करते तेव्हा तिचे विषय वेगळे असतात.
हं, हं, हं.
शी फील्स की she is not appreciated.
हं. Right. ती व्हॅल्युएबल नाहीये.
म्हणजे घरातले लोक हां घरातले लोक काय म्हणतात की मुलंसुद्धा फॉर that matter, आई काय करते, घरीच असते ना दिवसभर.
हं. आई कुठे काय करते?
अरे पण मला विचाराल तर हाऊसवाईफ हा जॉब सगळ्यात अवघड जॉब आहे आणि where you are not appreciated.
सगळ्यात जास्त करते ती कामं. हो. हं.
हां, मी काम करते, मी समजा नऊ ते पाच काम काम करते, मी पाच वाजता घरी आले की माझा विषय तिथं संपतोय, बरोबर आहे.
हं. हो.
पण आईचं चोवीस तास सुरू होत राहतं की नाही?
आणि इव्हन वर्किंग वुमन जे आहे, तर त्यांना तिथे ॲप्रिसिएशन मिळतं, कौतुक त्यांच्या मॅनेजर किंवा कलीग्सकडून वगैरे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. पण आईला कधी, now I will ask you a question की have you ever said thank you to your mother?
तसं इकडं काहीच नाही होत. हां, म्हणजे जेव्हा एक अ, गोष्ट आपण मॅच्युअर होतो आणि कळायला लागतात ना, तेव्हा आपण छोट्या-छोट्या कॉम्प्लिमेंट्स द्यायला मी खूप उशिरा सुरुवात केली खरं तर, की "आई जेवण खूप छान झालंय हां" किंवा "आई आज भारी दिसतेस हं."
Exactly
फक्त हे थोडंसं लवकर झालं आणि प्रत्येकाकडून झालं तर खूप छान वाटेल तिला पण.
एक्झॅक्टली. त्यामुळे आणि असंही आहे ना, थोडंसं ॲप्रिसिएशन मिळालं की आपलं कामही सुधारतं,
हं. हो आणि एक पॉझिटिव्हिटी घरात तयार होते.
पॉझिटिव्हिटी होते आणि आईलाही बरं वाटतंय ना.
हं.
सकाळी उठल्यापासून स्वतःचा एक कणभरही विचार न करता कंटिन्युअस राऊंड the clock आई सगळ्यांसाठी काम करत असते.
हो.
मग एखादा दिवसच फक्त मदर्स डे का?
Every day you should appreciate what your mother is doing for you.
Right. आणि प्रत्येकाने ॲप्रिसिएशन तिला दिलं पाहिजे.
एक्झॅक्टली, सगळ्यांनीच. मी आता हा फक्त एक एक्झाम्पल म्हणून दिला की आई म्हणून, पण नवऱ्यानी म्हणा, सासू सासऱ्यांनी म्हणा, अगं छान चाललंय हं, छान केलंयस हं, असं म्हटलं तरी पुढच्या वेळेस एक दोन पदार्थ जास्त होतात.
हो. <laughs> आणि खूप वेगळी एनर्जी क्रिएट होते लगेच.
हां,
चेहऱ्यावरती तिच्या पण चमक येते.
येस. आणि दुसऱ्या बाजूला वर्किंग वुमनबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा ती सुद्धा घरातली कामं करून बाहेरची कामं करत असते.
हं. हो.
पार्ट टाईम जॉब करणाऱ्या बायका पण असतात, फुल टाईम करणाऱ्या पण असतात.
हं, हं, हं.
त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळेच असतात.
बरोबर आहे.
टाईम मॅनेजमेंट आहे.
हं.
आता अर्थात आपले गावं छोटी आहेत त्यामुळे कम्युटेशनचं फार काही नसतं की एक तास लागतो मला कामावर जायला वगैरे, असं काही नाही आहे.
हो.
पण मला टाईम हा मॅनेज केलाच पाहिजे ना.
हां.
म्हणजे माझा स्वयंपाक वेळेत झाला पाहिजे, माझ्या मुलांचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, ते सगळं बघून मी कामावर जाणार आहे.
बरोबर आहे. हं.
त्यामुळे तो स्ट्रेस जो आहे तो एक वेगळ्याच प्रकारचा स्ट्रेस आहे.
हं.
म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही घरी राहिलात तरी तुमचा तुम्हाला स्ट्रेस आहे, असणार आहे, बाहेर तरीही स्ट्रेस आहेच आहे.
अ, स्ट्रेस असणारच आहे. वर्किंग वुमेन असाल तरीसुद्धा असणारच आहे. पण मग तिने स्वतःसाठी अशा काही गोष्टी केल्या पाहिजेत का, की जी ती स्वतःला छान ठेवू शकेल? थोडासा वेळ काढला पाहिजे जसं तुम्ही मला म्हणालात मगाशी, तसं अजून काय-काय गोष्टी ती करू शकते स्वतःसाठी?
मी मगाशी पण हीच गोष्ट सांगितली की गर्ल टू गर्ल टॉक जो आहे तो झाला पाहिजे.
हं.
हां, प्रॅक्टिकली प्रत्येक वेळेस माझ्या मनातल्या सगळ्याच गोष्टी मी शेअर करते असं नाही, पण आपल्या मैत्रिणींना भेटल्यावरती काही काही वेग विषय वेगळे होतात, त्यामुळे थोडंसं आपण आपला स्ट्रेस विसरतो बरेचदा.
ओके. हं. हं. हं, हं. ती खूप प्रयत्न पण करते ॲक्चुअली. म्हणजे मी माझ्याच काही ओळखीच्या मित मैत्रिणी ज्या आहेत ना, त्यांच्या अनुभवावरून, की पहिला घरात सांगण्याचा प्रयत्न करते ती, आपल्या मिस्टरांबरोबर काही गोष्टी शेअर करूयात, नाहीतर मग सासू-सासरे, आई-वडील. पण तितकंसं समजून घेणारं आणि तेवढा छान रिस्पॉन्स तिला पुढून मिळतच नाही. त्यावेळी ती अजून खचून जाते. सो यावरती तुम्ही सगळ्या फॅमिलीला काय सजेस्ट कराल?
फॅमिलीला परत we go back to communication.
हं.
प्रत्येकाने एकमेकांशी बोललं पाहिजे. म्हणजे तिला काय वाटेल किंवा मिस्टरांना काय वाटेल, मला काय वाटतं ते मला सांगता आलं पाहिजे.
हं. हं. बरोबर आहे.
आपण मगाशी पण हीच गोष्ट बोललो की मनातलं ओळखून कोणी काही करू शकत नाही.
हं. ती सगळ्यांना सांभाळून घेत असते, पण तिला जास्त सांभाळून घेतलं जात नाही. हे बऱ्याच महिलांचं एक ठाम वाक्य आहे. हे बरोबर आहे का असं तुम्हाला वाटतं का?
सांभाळून घेतलं जात नाही ही मनाची एक कल्पना आहे.
ओके.
Not necessary की प्रत्येक वेळेस सांभाळून घेतलं जात नाही.
हं.
Majority of the times family supportive असते, असंच नाही असं नाही, पण कधी कधी काय असतं की स्त्रियांचे एक्सपेक्टेशन्स पण जास्त असतात जास्त असतात मग नक्की एक्झॅक्टली मग नक्की सपोर्टिव्ह म्हणजे काय हे डिफाईन केलं पाहिजे थोडंसं, की ओके मला सपोर्टिव्ह म्हणजे मला घरकामामध्ये मदत केली पाहिजे, मग तुम्ही ते बोला ना तसं की ओके, मला इथं इथं प्रॉब्लेम येतो आणि this is where I need help.
हं. जास्त असतात आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत की मग आणि त्रास. हं.
बरेचदा काय होतंय की मी बोलतच नाही, तुम्ही समजून घेऊन केलं पाहिजे.
हां. <laughs> आता एवढं तर मनातलं कोणी ओळखू शकणार नाही लगेच.
That is exactly. तर माझं म्हणणं एवढंच आहे की कम्युनिकेशन is the key.
<chuckles> हं.
आणि कम्युनिकेशन काही कुठल्याही वेळेस वन सायडेड असू शकत नाही, दोन्ही बाजूनी असलं पाहिजे आणि दोन्ही बाजूनी सांभाळून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हो. राइट.
मी नवऱ्याला सांभाळून घेते, नवराही मला सांभाळून घेतो.
हं.
आणि कम्युनिकेशन म्हणजे नुसतंच बोलणं असं नाही, you have to lend a ear as well.
हं. Okay.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं हे मी ऐकून घेणं पण तितकंच गरजेचं आहे ना.
हं.
So you have to share.
Right. आणि काय अपेक्षित आहे तुझ्याकडून, मला काय-काय गोष्टी अपेक्षित आहेत, हे सगळं क्लिअर केल्या पाहिजेत आपण किंवा असं मनातलं कोणी लगेच ओळखणार नाही आणि आपल्या त्या गोष्टी करणार पण नाही आहे आपल्यासाठी.
Exactly
सो हे महिलांनी पहिला ह्या गोष्टी व्यक्त करायला हव्यात का त्यांच्या घरच्यांशी?
exactly.
अ, मुलगी मोठी तर झालेली आहे, आता वयात आलेली आहे, तर लगेच अ, सुरुवात होते ती लग्नाची. इतकी गडबड करतात, त्या मुलीला स्वतःला लग्न करायचं आहे का? तिची इच्छा आहे का? काही किंवा बाकीच्या काहीच गोष्टी जास्त विचारात घेतल्या नाहीत बऱ्याच ठिकाणी, घेतल्या जात नाहीत. आणि काही ठिकाणी असतं की मुलीला तेवढं स्वातंत्र्य पण दिलं जातं. तो फ्रीडम मिळाला पण पाहिजे. सो एक सर्टन एक एज असतं ना, त्या एजमध्ये लग्न झालंच पाहिजे असं पण म्हणतात. सो हे बर्डन जेव्हा येतं तेव्हा आणि खूप सगळ्या मनावरती ताणतणाव येतो. तर त्याबद्दल काय, की पेरेंट्सनी योग्य वयातच लग्न लावून देण्याची गडबड केली पाहिजे का? काय वाटतं?
मी असं सांगेन की मॅरेज हा एक पॉझिटिव्ह स्ट्रेस असे आहे.
हं.
मॅ स्ट्रेस दोन प्रकारचे असतात. एक पॉझिटिव्ह स्ट्रेस, चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा त्याचा जो स्ट्रेस येतो तो पॉझिटिव्ह असतो, आणि दुसरा म्हणजे निगेटिव्ह स्ट्रेस.
हां. निगेटिव्ह.
काही इव्हेंट्स, लाईफ इव्हेंट्स असतात जे which have a negative impact.
हां.
तर लग्न मुलगी पूर्णरित्या तयार नसेल तर लग्नाचा निर्णय घेणं योग्य नाही.
हं. हं.
तिला काय वाटतंय, तिला कशा प्रकारचा जोडीदार किंवा साथीदार हवा आहे हे थोडंसं बघितलं गेलं पाहिजे.
हां.
कारण आता कसं आहे, आता पूर्वीच्या काळात आई वडील काय ठरवतील त्याप्रमाणे लग्न व्हायची, पण आता थिंग्स have changed, अपेक्षा बदललेल्या आहेत.
हं. अपेक्षा बदलतायत.
आता फक्त गृहिणी असं कुणी राहिलेलं नाही आहे, फायनान्शियल इंडिपेंडन्स आलेला आहे.
नाहीये. हं.
त्यामुळे मुलींना काय वाटतं आणि त्यांना कशा प्रकारचं पुढे आयुष्य जगायचं आहे हे थोडंसं कन्सिडर केल्याशिवाय पुढे जाण्यात काही पॉईंट नाही आहे.
हं, हं, हं. असं पण होतं त्या मुलीला पटकन कोणी पसंतच पडत नाहीयेत. नकार देत राहणं, नकार देत राहणं, तिचं वय निघून चाललंय. ह्या सगळ्या गोष्टींचा एक वेगळाच ताणतणाव पुन्हा फॅमिलीवरती येतोच. मग ते प्रेशराईज केलं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी पण आपण खूप इझिली सॉर्ट करू शकतो का?
येस, इझिली सॉर्ट करू शकतो.
हं.
काय आहे, वेळ निघून जातीये म्हणून येईल त्या स्थळाशी लग्न करणं योग्य नाही ना.
हं. हो.
एकमेकांबरोबर मुलगा मुलगी कॉम्पॅटेबल आहेत की नाही, आपल्या फॅमिलीज कितपत कॉम्पॅटेबल आहेत हे बघणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हो.
म्हणजे मी कुठल्या वातावरणात वाढले, मला जर त्या वातावरणातून अगदीच ऑपोजिट वातावरणात नेऊन सोडलं तर मग मला ती ॲडजस्टमेंट करणं पण अवघड होतं आहे.
हां. हं. हो.
आणि बेसिकली लग्न झाल्यावर दोघांनीही ॲडजस्टमेंट्स ह्या कराव्याच लागतात. घरातील प्रत्येक व्यक्तीला ॲडजस्ट करावं लागतं.
बरोबर आहे.
जसं मुलीला ॲडजस्ट करायचं आहे तसं तिच्या नवऱ्याला, तिच्या घ घरातील इतर व्यक्ती म्हणजे सासू सासरे सगळ्यांच्याच आयुष्यात चेंज होणार असतो.
हं. हं. हो.
सो हे सगळ्यांनी मिळून बसून की ओके, हे काही रोल्स जर डिफाईन केले तर it will be easier.
हं, हं. So ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण अ, एखाद्या मानसोपचार तज्ञाची हेल्प घेऊ शकतो का? की एवढा सगळा प्रॉब्लेम आजूबाजूला चालू आहे आणि ह्याच्यावरती मला काहीच आता मार्ग सुचत नाही आहे, दिसत नाही आहे, खूप सगळं टेन्शन येतंय. अशा वेळी जर एखादी व्यक्ती तुमच्याकडे आली तर तुम्ही तिला कन्सल्ट करता का?
Yes, marital counselling म्हणतात.
हं.
marital counseling, couple counselling ह्या गोष्टी आपण करू शकतो.
okay. म्हणजे अशा गोष्टी व्यक्त करणं पण गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सोल्युशन पण मिळू शकतं.
मिळू शकतं, मिळू शकतं.
त्यामुळे ते मनात ठेवून गोष्टी त्याचा ताण घेण्यापेक्षा
फक्त हां, नाही, प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करून त्याच्यावर आपण नक्कीच काम करू शकतो.
हं, हं, हं.
पण प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. माझंच बरोबर आहे असं जर मी म्हण म्हणत राहिले तर मग तिथं कुणीच आपली मदत करू शकत नाही.
हं. हं. करू शकणार नाही. काय होतं की लहानपणापासून एक वेगळ्या-वेगळ्या जबाबदाऱ्या पडत जातात. मुली पटकन मॅच्युअर होतात असं वाटतं आणि जेव्हा लग्न होतात तेव्हा खूप सगळे तिच्या आयुष्यात बदल होतात, शरीरामध्ये बदल होतात. लग्नानंतरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज घरच्या सगळ्या मंडळींना जुळवून घ्यायचं असतंय आणि आता तर इतक्या सगळ्या गोष्टी ॲडव्हान्स लेव्हलवरती पोहोचल्या आहेत की ती जाऊन जॉब पण करते आहे, बिझनेस व्यवस्थित हँडल करते आहे, घरच्यांना व्यवस्थित हँडल करते आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी जेव्हा ती इफेक्टिव्हली हँडल करते आहे तेव्हा कधी-कधी स्वतःची मेंटल हेल्थ ती हँडल करू शकत नाही. म्हणजे काय होतं की ती त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करते. आता मी माझ्याच घरी बघते, आई, आजी वगैरे असतील की नाही आम्हाला काही नाही झालं वगैरे असं थोडंसं इग्नोर केलं जातं. सो हे स्वतःच्या मेंटल हेल्थकडे पण आपण प्रत्येकीनंच लक्ष देणं किती गरजेचं आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मी असं म्हणेन की you cannot pour from an empty cup.
हं.
मी जर मानसिकरित्या सक्षम आहे तरच मी माझ्या घरातल्या इतर लोकांची काळजी घेऊ शकते.
हं. राईट.
पण मला जर सक्षम राहायचं आहे तर मला स्वतःची काळजी आधी घेता आली पाहिजे.
हं. हं, हं, हं.
ती जिच्याबद्दल आपण बोलणार आहोत तिने स्वतःला आधी ॲक्सेप्ट केलं पाहिजेत, स्वतःची काळजी घेतली पाहिजेत आणि स्वतःवर मी जशी आहे तशी मी स्वतःवर माझं प्रेम असलं पाहिजे, तरच मी मानसिकरित्या सक्षम होऊन सगळ्या ज्या माझ्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण पाडू शकते.
हो. हां. हो. हं, हं, हं. तर जेव्हा ती मोठी होते ना, आता तू घरातून अ, बाहेर जास्त राहायचं नाही किंवा मुलांशी जास्त तू बोलायचं नाही, एक रेस्ट्रिक्शन तिच्यावरती खूप येतात.
आणि तिला असं सडनली वाटायला लागतं की ही एवढी बंधनं अचानक का माझ्यावर येतात, मग तिची चिडचिड वाढते. सो हे खूप वेगळे वेगळे बदल अचानकच घडत आहेत, तर मग हे कसं आपण सॉर्ट करू शकतो?
आता वयात येते मुलगी म्हणजे काय होतं, तर हॉर्मोनल चेंजेस होतात, मग पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते.
हं. राइट.
मग इथं मला असं वाटतं की मला कळतंय की मला कोणी ॲडवाईस करायची काही गरज नाही आहे, मला समजतंय, आता मी मोठी झालेली आहे.
हं. आता मी मोठी झाले आहे.
मग अशा वेळेस आई वडिलांनी फार दमदाटीनी काही करून उपयोग नसतोय.
हं. बरोबर आहे.
प्रोज अँड कॉन्स, चांगलं काय आणि वाईट काय ह्या गोष्टी समजावून सांगणं आणि दोघांनी मिळून त्यातून एक मध्य गाठणं की ओके, तुला बाहेर जायचं आहे ना, तर आपण एक वेळ ठरवूया, इतक्या वेळेत तू परत आली पाहिजेस.
हं. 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 राइट.
म्हणजे फार ऑथॉरिटेटिव्हली आणि दमदाटीनी केलेल्या गोष्टी कुणी ऐकत नाही.
हां. जेवढं आपण प्रेमाने समजून सांगू तिला ते पटेल गोष्ट.
प्रेमाने समजावून, एक्झॅक्टली, प्रेमाने समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. अँड प्लस कसं आहे की मलाही महत्त्व दिलं जातं आहे, माझंही कोणीतरी ऐकतंय, हा सेन्स येणं फार महत्त्वाचं असतं.
हं. गरजेचं.